नमस्कार मंडळी, दोन चमचे तेलामध्ये बनवून तयार होणारे बटाटा वडे आज आपण बनवणार आहोत. तो रेसिपीला सुरुवात करूयात. येथे आपण एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये अद्रक, मिरची आणि शेंगदाण्याच्या कुटाची पेस्ट करून घेतलेली आहे, ते टाकून घ्यायची आहे. एक बारीक किसलेला कच्चा बटाटा घेतलेला आहे. कच्चा नको असेल तर उकडलेला बटाटा त्यामध्ये टाकू शकता. चवीनुसार सिंधी मीठ टाकून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर थोडंसं ड्राय वाटत असेल तर एक ते दोन चमचे दही किंवा पाणी किंवा साई आपण यामध्ये वापरू शकता. या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडासा लिंबाचा रस आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. साधारण एक चमचाभर लिंबाचा रस त्यामध्ये टाकून घेऊयात. आता या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि वडे बनवायला सुरुवात करूयात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तवा घेतलेला आहे, आपण कढई घेणार नाही आहोत. तव्यावर एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे. आता आपल्या आवडीनुसार लहान मोठे, जाड पातळ अशा प्रकारात वडे बनवायचे आहेत आणि ते ठेवून घ्यायचे आहेत. आता त्यावर झाकण ठेवूयात आणि साधारण पाच मिनिटे आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून जो कच्चापणा आहे शाबूचा तो निघून जाईल आणि शाबूही व्यवस्थित शिजला जाईल. आता एक पाच मिनिटानंतर त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. अशाने काय होतं मंडळी, एकतर कमी तेलात बनलेला पदार्थ खायला भेटतो आणि तो हेल्दीही असतो. सो ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. आणखीन एक वेळेस आपल्याला पलटून पाच मिनिट ठेवायचं आहे आणि आता दोन मिनिटे दोन्ही बाजूनी चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. हे बघा, दिसायला जरी त्या वड्यासारखे दिसत नसतील तरीही खायला स्वाद तसाच आहे. चटणीसोबत, दह्यासोबत मन लावून पोटभर खाऊ शकता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.